घरात कोणतीच भाजी नाही आणि काहीतरी चमचमीत खाण्याची इच्छा होते किंवा टिफिनला देण्यासाठी भाजी नाही, तर हा व्हिडिओ पूर्ण बघा. अगदी घरातल्याच साहित्यापासून आज आपण काहीतरी नवीन करणार आहोत. त्यासाठी लागणारं साहित्य. आता इथे मी दोन मोठे कांदे बारीक चिरून घेतले आहेत. एक मीडियम साईजचा टोमॅटो बारीक चिरून घ्यायचा, एक चम्मच आलं लसणाची पेस्ट, लाल तिखट, गरम मसाला, एक वाटी बेसनाचं पीठ आणि खड्या मसाल्यामध्ये तेजपत्ता, एक दालचिनीचा तुकडा, वेलची, दोन लवंग, मिरं आणि फोडणीसाठी जिरा आणि मोहरी. याशिवाय आपल्याला लागणार आहे ते तेल, मीठ आणि पाणी. आता इथे सुरुवातीला मी एक वाटी बेसनाचं पीठ घेतलं आहे. या पिठामध्ये चवीपुरतं मीठ घालायचं. मसाल्याच्या डब्यात जो चम्मच असतो तो अर्धा चम्मच एवढं मी मीठ यात घातलं आहे आणि एक चम्मच लाल तिखट. यामध्ये अगदी थोडं एवढं पाणी घालून ह्याला आपण ओलसर करून घेणार आहोत. आता आपल्याला ह्याचं नेमकं करायचं आहे तरी काय, तर यापासून आपण छोटे छोटे सांडगे करणार आहोत. सांडगे करण्यासाठी आपल्याला अगदी मऊ असं पीठ मळायचं नाही, ह्याला घट्टसर किंवा जाडसर असं पीठ मळून घ्यायचं आहे. याआधी तुम्हीही सांडगे खाल्ले असतील, पण ते उन्हाळी सांडगे. असे इन्स्टंट सांडगे तुम्ही याआधी खाल्लेत का हे मला कमेंट करून नक्की कळवा. हे बघा, आपलं अगदी घट्ट असं पीठ मळून झालेलं आहे. आता आपण याचे बारीक बारीक सांडगे तोडून घेणार आहोत आणि हे सांडगे आपल्याला उन्हात वाळवायचे नाहीत बरं का, आपण हे इन्स्टंट करणार आहोत, म्हणजे लगेच फ्राय करून आपल्या भाजीसाठी ते वापरणार आहोत. आपल्याला हव्या त्या आकारात आपण याचे सांडगे करून घेऊ शकतो. हे घट्ट पीठ असल्यामुळे सहज तुटलं जातं आणि जर ते तुमच्या हाताला चिटकत असेल तर थेंबभर पाणी आपल्या बोटाला लावून घ्यायचं, म्हणजे ते हाताला सहसा चिटकत नाही. हे बघा, अशा पद्धतीने एकसारख्या किंवा लहान मोठ्या आकाराचे हवे तसे तुम्ही सांडगे पाडून घेऊ शकता. हे बघा, अशा पद्धतीने लहान मोठ्या आकाराचे सांडगे करून घ्यायचे. आता एका पॅनमध्ये मी तेल घेतलं आहे आणि हे सगळे सांडगे आपण तेलात तळून घेणार आहोत. दोन मिनिटांसाठी हाय फ्लेमवर ह्याला खालीवर करून परतून घ्यायचे. त्याचा अगदीच कलर बदलायचा नाही, थोडासा लालसर कलर झाला की आपण ह्याला काढून घेणार आहोत. दोन मिनिटातच हे छानपैकी तळून निघतात. हे पहा, अशा पद्धतीने. आता आपण ह्याला एका प्लेटमध्ये काढून घेऊया. चला तर मग आता आपण ग्रेव्हीची तयारी करूया. सांडगे भाजून जे तेल उरलं होतं तेच तेल मी आता इथे फोडणीसाठी वापरलं आहे. दोन चमचे इतपत हे तेल आहे बरं का. आता यात आपण सुरुवातीला खडे मसाले भाजून घेणार आहोत. आपण जे खडे मसाले काढले होते, तेजपत्ता, दालचिनी, लवंग, जिरे, मोहरी, हे यात आपण छानपैकी परतून घेणार आहोत. मसाले छानपैकी भाजले की आता आपण यामध्ये बारीक चिरलेला कांदासुद्धा भाजून घेणार आहोत.
हा कांदा लालसर होईपर्यंत मंद आचेवरती भाजायचा. कांदा छानपैकी भाजून झाला की त्यात टोमॅटो घालायचा आणि टोमॅटोसुद्धा अगदी मऊ होईपर्यंत लो फ्लेमवरती छानपैकी भाजून घ्यायचा. हे सारे जिन्नस व्यवस्थित भाजले पाहिजेत. आणि खरं सांगावं तर या भाजीला टेस्ट येते ती या मातीच्या भांड्यामुळे. आता हे दोन्ही जिन्नस भाजल्यावर मी इथे आलं लसणाची पेस्टसुद्धा टाकली आहे. यालाही छान तेलात भाजून घ्यायचं. आता तुम्हाला हवं असेल किंवा तेल कमी पडत असेल तर तुम्ही थोडंसं तेल वाढवू शकता आणि जर तुम्ही हेल्थ कॉन्शियस असाल आणि तेलाचा वापर कमी करत असाल तर तुम्ही हे नॉनस्टिक पॅनमध्ये सुद्धा करून बघू शकता. आता इथे मी एक चमच गरम मसाला आणि एक चमच लाल तिखट घातली आहे. आपण सांडगे बनवताना सुद्धा लाल तिखट घातली होती, त्यामुळे इथे मी फक्त ग्रेव्हीच्या अंदाजानेच लाल तिखट घातलेली आहे. हे बघा, एक चम्मच अगदी परफेक्ट आहे बरं का. तुम्हाला दिसत असेल ग्रेव्हीचा कलर किती छान आलेला आहे. आता यात आपण एक ग्लास इतपत पाणी घालायचं, म्हणजे त्यात सांडगे व्यवस्थित भाजून निघतात. आता तुम्हाला जर जास्त पातळ हवं असेल तर तुम्ही थोडं पाणी वाढवू शकता किंवा चुकून पाणी जास्त झालं आणि तुम्हाला ग्रेव्ही थिक हवी असेल तर यात एक चम्मच एवढं शेंगदाण्याचं कूट घालायचं, त्याने तुमची ग्रेव्ही अजून घट्ट होईल. आता इथे मी ग्रेव्हीसाठी थोडंसं मीठ घातलं होतं. सांडग्यामध्ये आपण ऑलरेडी मीठ घातलेलं होतं, त्यामुळे इथं ग्रेव्हीच्या अंदाजानेच मीठ घालायचं. त्यानंतर हे उकळल्यावर यात सांडगे घालून असं पाच मिनिटासाठी लो फ्लेमवर झाकून ठेवायचं. आता माझ्याकडे या भांड्याच्या साईजची प्लेट नव्हती, त्यामुळे मी दुसऱ्या पॅनवरचं झाकण यात झाकलं होतं. हे बघा, पाच मिनिटातच ही भाजी अगदी तयार होते. त्यानंतर वरतून बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आणि ही गरमागरम सर्व करायची. तुम्हाला रेसिपी कशी वाटली आणि एकदा तरी अशी रेसिपी नक्की ट्राय करा. रेसिपी आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. लवकरच भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये.